सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे.
आज आपण बघूया ऊ पासून तयार होणारे शब्द. एकशे चाळीसहून अधिक शब्द आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. सुरुवात करूया शब्दांना. उभा, उडी, उणे, उद्या, उग्र, उल्का, उष्ण, ऊस, उंच, ऊठ, उपद्रव, उपयुक्त, ऊर, उपहास, उपभोग, उपक्रम, उत्पादन, उठाठेव, उकिरडा, उक्ती, उच्च, ऊन, उभे, उर्वी, उशी, ऊत, उसासा, उसळ, उलटा, उल्लेख, उपयोग, उपाध्यक्ष, उपासक, उपभोक्ता, उपकार, उत्पादक, उठवणे, उंबरठा, उगाच, उभारी, उशीर, उंदीर, उमरा, उकल, उथळ, उदय, उन्नती, उपवास, उल्लंघन, उपयोगी, उपासना, उपोषण, उपमर्द, उधळणे, उत्तेजित, उजळणी, उंचवटा, उनाड, उधार, उधान, उद्यान, उद्धट, उजवा, उदार, उदर, उन्मत्त, उपेक्षा, उसंत, उपरणे, उबदार, उभारणे, उपद्रव, उद्भवणे, उत्तेजन, उच्चारणे, उसने, उकळी, उकाडा, उखळ, उगम, उघडा, उचित, उत्पन्न, उदास, उन्माद, उपेंद्र, उसन, उपरोध, उमजणे, उमलणे, उपदेश, उद्बोधक, उत्तेजक, उचलणे, उखाणा, उगीच, उचल, उजाड, उठाव, उत्सव, उद्धार, उन्हाळा, उमदा, उसना, उपवर, उरकणे, उलगडा, उपजत, उद्घाटन, उत्तरीय, उघडणे, उजेड, उडीद, उणीव, उताना, उत्तर. उतारा, उत्साह, उद्धव, उपडा. उरक, उल्हास, उपसणे, उलटणे. उलथणे, उपचार, उदासीन, उतावीळ. उगाळणे, उत्कंठा, उत्कर्ष, उत्कट. उत्कृष्ट, उत्तीर्ण, उत्क्रांती, उत्सुक. उद्दिष्ट, उपमा, उरूस, उशिरा. उपस्थित, उल्कापात, उहापोह, उपग्रह. उत्सुकता, उतरण, उगवणे.
सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवरचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि सांजधारा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.